आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
विधिमंडळात पत्त्यांचा क्लब सुरू करा, प्रहार शेतकरी संघटनेची मागणी, तहसीलदारांकडे अनोखे आंदोलन. काल विधिमंडळात महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिक कोकाटे हे मोबाईलवर तीन पत्ती जुगार खेळताना आढळले. या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी प्रहार शेतकरी संघटनेचे नेते दिग्विजय पाटील यांनी गळ्यात पत्त्यांच्या माळा घालून तहसीलदारांना पत्त्यांचा बॉक्स देत अनोखे आंदोलन केले. यावेळी त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, हमीभाव आणि इतर महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून राज्याचे कृषी मंत्री विधिमंडळात रमी खेळण्यात मग्न आहेत. हे मंत्री वेळोवेळी शेतकरी विरोधी आणि वादग्रस्त विधाने करतात. मंत्री महोदयांकडून अशा प्रकारे विधिमंडळाच्या प्रतिष्ठेचा आणि मंत्रिपदाचा अपमान होत आहे. प्रहार शेतकरी संघटनेचे दिग्विजय पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मकरंद करे, तानाजी साठे, इंद्रजित पाटील आदींनी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करत विधिमंडळात पत्त्यांचा क्लब सुरू करण्याची मागणी केली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. दरम्यान प्रहारचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आमरण उपोषण आणि पदयात्राही सुरू केली आहे, अशी माहितीही यावेळी देण्यात आली. विधिमंडळात पत्त्यांचा क्लब सुरू करा, प्रहार शेतकरी संघटनेची मागणी, तहसीलदारांकडे अनोखे आंदोलन. काल विधिमंडळात महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिक कोकाटे हे मोबाईलवर तीन पत्ती जुगार खेळताना आढळले. या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी प्रहार शेतकरी संघटनेचे नेते दिग्विजय पाटील यांनी गळ्यात पत्त्यांच्या माळा घालून तहसीलदारांना पत्त्यांचा बॉक्स देत अनोखे आंदोलन केले. यावेळी त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, हमीभाव आणि इतर महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून राज्याचे कृषी मंत्री विधिमंडळात रमी खेळण्यात मग्न आहेत. हे मंत्री वेळोवेळी शेतकरी विरोधी आणि वादग्रस्त विधाने करतात. मंत्री महोदयांकडून अशा प्रकारे विधिमंडळाच्या प्रतिष्ठेचा आणि मंत्रिपदाचा अपमान होत आहे. प्रहार शेतकरी संघटनेचे दिग्विजय पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मकरंद करे, तानाजी साठे, इंद्रजित पाटील आदींनी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करत विधिमंडळात पत्त्यांचा क्लब सुरू करण्याची मागणी केली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. दरम्यान प्रहारचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी आमरण उपोषण आणि पदयात्राही सुरू केली आहे, अशी माहितीही यावेळी देण्यात आली.